महाराष्ट्र T V nine news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
म्हाळुंगे परिसरामध्ये एकट्या राहणाऱ्या वयोवृद्ध महिलेची रेकी करून एका तरुणीने लुटण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना समोर आली. संबंधित घटनेतील आरोपी तरुणीने या वयोवृद्ध महिलेची रेकी केली, त्यानंतर घरात घुसली, मारहाण करत जवळ असलेले सोने लुटण्याचा प्रयत्न केला. बावधन पोलिसांनी या तरुणीला अटक केली. हा धक्कादायक प्रकार एकतीस जानेवारीला घडला. ही घटना सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार ही तरुणी वयोवृद्ध महिलेशी गप्पा मारत मारत लिफ्टमध्ये चौथ्या मजल्यावर गेली. वयोवृद्ध महिला तिच्या फ्लॅटमध्ये दार उघडून आत गेली. तोच तिच्या मागोमाग जाऊन या तरुणीने वृद्ध महिलेवर जीवघेणा हल्ला केला. तिचा गळा ओढणीने आवळून गळ्यातील सोन्याचे दागिने काढून घेतले. अजून काय आहे सांग, अशी धमकी दिली. वयोवृद्ध महिला प्रतिकार करत होती, पण तिला ओढून कमोडमध्ये तिचे डोके कोंबले, वरून पाणी सोडले. गुदमरून महिला मरणार तेवढ्यात तिने डोकं फिरवलं. मला मारू नकोस, तुला कानातील आणि इतर सगळं सोनं पैसे देते, मला सोड, अशी ती महिला तरुणीला म्हणाली. त्यानंतर वृद्ध महिलेने कानाला कुडक्या काढण्यास हात लावण्याचा प्रयत्न करताना समोर तिच्या फ्लॅटची काचेची खिडकी तिला दिसली. शेवटचा प्रयत्न म्हणून तिने डायरेक्ट खिडकीवर मुसंडी मारली. मला वाचवा, मला वाचवा असं मोठ्याने ओरडली. समोरच्या कुटुंबातील महिला गॅलरीमध्ये उभी होती. तिने मुलांना हा प्रकार सांगितला. त्यानंतर हे सर्वजण काही वेळात तेथे पोहोचले आणि दार तोडून महिलेला वाचवलं. त्यानंतर त्यांनी तरुणीला पकडून ठेवलं. आता आपली खैर नाही हे ओळखून तरुणीने बॅगेतील गंठण काढून दिले. बावधन पोलिसांनी या तरुणीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र T V nine news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.